नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटांच्या निर्मात्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नुकताच भेट घेतली आहे. कारण मराठी चित्रपटांना अनुदान द्यावा यासाठी एक समीक्षण समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीवर आता मराठी निर्मात्यांकडून काही सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे या समितीमध्ये कोणाचेही नातेवाईक नकोत अशी अट देखील आहे, पण तरी देखील ही अट पाळली जात नसल्याचं म्हणणं या निर्मात्यांचं आहे. यावेळी निळू फुले यांची लेक व अभिनेत्री गार्गी फुले या देखील उपस्थित होत्या. तसेच या समितीमध्ये अभिनेत्री अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठल्ये देखील आहेत. पण नातेवाईकांची अट असताना देखील हे दोघे या समितीमध्ये कसे, असा सवाल अभिनेत्री गार्गी फुले यांनी आता उपस्थित केला आहे. त्यामुळे ही समिती बरखास्त करण्याची मागणी ही मराठी निर्मात्यांनी केली आहे. मराठी चित्रपट निर्मात्यांचं असं म्हणणं आहे की या समितीमध्ये एकूण अठ्ठावीस सदस्य आहेत, पण यातील केवळ पाचच सदस्य चित्रपट पाहून त्याला अनुदान द्यायचं की नाही, म्हणजेच मराठी चित्रपटाला एका मोठ्या पुरस्कारासाठी निवडायचं, तसेच मराठी चित्रपटांना थिएटर्स मिळवून देण्याचा निर्णय ही समिती घेत असते. मात्र या समितीमध्ये नातेवाईक नसावेत अशी सरकारची अट आहे. तरी देखील अभिनेत्री अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठल्ये हे या समितीमध्ये काम करत आहेत, असा सवाल अभिनेत्री गार्गी फुले यांनी उपस्थित केला आहे. त्याचप्रमाणे समितीमध्ये काम करणारे हे लोक सर्व निर्णय एकांगी घेत असल्याचंही आरोप या निर्मात्यांनी केला आहे. त्यामुळे आता अलका कुबल आणि समीर आठल्ये यांच्या सदस्यत्वावर कारवाई करावी अशी मागणी या निर्मात्यांनी केली आहे. त्यामुळे आता सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.